अहमदपूर येथील शासकीय कार्यालयात पिण्याच्या पाण्याचा ठणठणाट. अधिकाऱ्यांना मिनरलवॉटरकर्मचाऱ्यांना जार, तर नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाच फरार असल्याचे चित्र शहरातील शासकीय कार्यालयात पाहावयास मिळत आहे. याविषयीचा हा सविस्तर वृत्तांत.
पाणी प्यायला ठेवलं, त्याला पाणीच नाही. बघायला तर
पाणी प्यायला पाहिजेत ना मामा?
बरोबर आहे की मग इथं कसं ठेवलं की ते काय पाणी पिऊ आम्ही?
पाहिजे का नाही? कुठं जाऊन प्यायला पाणी?
तिकडे हॉटेलला.
हॉटेलला.
मग कुठलं पिऊ?
कार्यालयात भेटणार का पाणी प्यायला?
आता कुठले कार्यालय, आता कसले कार्यालय आहेत की तुम्हाला माहिती?
सरकारनं तर पाणी काय सोय करा म्हणले की कार्यालयानं.
मग ते तुम्ही सांगा ना, तिकडे व्हॉट्सअप करा.
4-5 दिवस झाल्याला पाणी नाही साहेब. येणाऱ्याला कसं करावं मला सांगा. 5 दिवस झाला, 5 दिवसाखाली चालू करतो म्हणलो होतो आणि उगा त्याचं काम चालू आहे, काम चालू आहे म्हणून पाण्याची व्यवस्था नाही. येणाऱ्यानं कुठं पाणी प्यावं असल्या उन्हाळ्यात? पंचायत समिती नावाला सगळ्या अख्ख्या तालुक्याचा कारभार इथून चालतोय आणि ह्या ठिकाणी उन्हाळ्यात येणाऱ्या जाणाऱ्याला पाणी नाही. सावला बसल्यावर आज 5-6 दिवस झालं कंपल्सरी याला बघलाला पाणी नाही. फक्त चालू करतो आणि उद्या पाणी देतो म्हणाले तरी कृपा करून शासनानं ह्याची गंभीरतानं दखल घ्यावी. मार्च एंड म्हणून प्रत्येक कर वसूल करायला तुम्ही पाणी पाजवाय तुमचं कर्तव्य नाही का शासनाचं? एवढीच सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक विनंती करतो, नाहीतर ह्याच्यापुढे मला आंदोलनाला बसावं.
तात्काळ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते श्री रमाकांत आरनुरे यांनी लोकशाही भारत न्यूजशी बोलताना प्रशासनाकडे केली आहे.